आपल्या वर्गमित्रांना कित्येक वर्षानंतर भेटण्यात काही वेगळी मजा असते. एकमेकांच्या आयुष्यात काय चाललंय, कोण काय करत आहे हे जाणून घेण्याची आणि शाळेत असताना केलेली धमाल पुन्हा आठवायची असेल तर त्यावर गेट टुगेदर हा एक उत्तम पर्याय ठरतो. असाच एक गेट टुगेदर खेड तालुक्यातील Chakan शहरात पार पडला. श्री शिवाजी विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे 1994-95 वर्षामधील दहावीच्या बॅचचे तब्बल 30 वर्षानंतर गेट टुगेदर संपन्न झाला. 1994-95 या वर्षाच्या दहावीच्या बॅचने हा कार्यक्रम करायचे ठरविले होते. कित्येक वर्षानंतर दहावीच्या वर्गमित्रांची भेट होणार होती. एकमेकांना भेटण्याची उत्सुकता सर्वांनाच लागून होती. अखेर कार्यक्रमाचा दिवस उजाडला. सर्वजण सकाळी 10 वाजता विद्यालयात एकत्र आले. विद्यालयाच्या प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी त्या काळातील शिक्षक D. D. Gore, Ghatkar sir, Thube sir, More sir, Deshmukh sir, Suryavanshi sir, Dabhade sir, आत्ताचे प्राचार्य अनिल ठुबे सर, राजू खरमाटे सर हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वप्नील ढोकले, विवेक गोरे, तृप्ती नगरे, शशिकांत खरमाटे, बाबा सोनवणे, विक्रम फडके, अनिता रासकर, अमित बनकर, संतोष बेंडाले, पिनल बोथरा, सचिन कदम, बाळासाहेब येळवंडे, मनीषा खरात यांनी प्रयत्न केले. याप्रसंगी मनोगत दत्तात्रय मांडेकर, रवी शार्दूल, संदीप सोमवंशी, धीरज कर्नावट, विजय साकोरे, संतोष कामठे, सुवर्णा देशमुख यांनी मांडले. प्रास्ताविक राणी शिंदे, पिनल बोथरा, बाळासाहेब नाणेकर, अनिल फुलवरे यांनी केले.